आपण पाहत आहात Press Media News.
Mahad MIDC मधून टाटा कंपनीचा कंटेनर ट्रक चोरी, अज्ञात चोराविरोधात महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. शिवकृपा कंपनीचा कंटेनर ट्रक अज्ञातांनी चोरला, तर लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या कॉलनीमधून सोन्याचे दागिने चोरीस. महाडमध्ये सध्या चोरीचे सत्र सुरू असतानाच महाड MIDC मधील लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या कॉलनीमधून सोन्याचा कॉईन किंमत जवळपास 1,20,000 किमतीचा आणि जुनी घड्याळे 5,000 किमतीची अज्ञात चोरट्याने चोरली असतानाच MIDC police Thane हद्दीत आणखी एक धक्कादायक प्रकार घडला असून महाड MIDC police Thane हद्दीतील नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील नांगलवाडी परिसरातील शिवकृपा ट्रान्सपोर्ट कंपनीचा 32 फूट कंटेनर अज्ञाताने चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिवकृपा ट्रान्सपोर्ट कंपनीचा 10 लाख किमतीचा कंटेनर ट्रक, टाटा कंपनीचा MH 06 BD 0149 नंबरचा ट्रक कोणीतरी अज्ञाताने दिनांक 14 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. तर लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या नांगलवाडी येथील कॉलनीमधून प्रशांत सुरेश पाटील यांच्या घरातून 20 ग्रॅम किमतीचा एक सोन्याचा कॉईन आणि दोन घड्याळ्या मिळून एकूण 1,25,000चा माल अज्ञाताने चोरला असल्याची तक्रार महाड MIDC police ठाण्यात दाखल झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाड शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. मात्र आता या चोरांनी महाड MIDCकडे आपला मोर्चा वळवला की काय, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सदर दोन्ही घटनांचा तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.